नमस्कार. आज आपण रत्नाकर मटकरींच्या एका खूप गाजलेल्या कथेबद्दल बोलणार आहोत, खेकडा.
बरोबर.
आपल्याकडे ना या कथेवरचं काही विश्लेषण आहे आणि ते फक्त वरवरची भीती नाही, तर जरा खोल जाणारे मुद्दे मांडतं.
हो, अगदी. आणि आपला आजचा उद्देश पण तोच आहे. म्हणजे ही कथा केवळ एक हॉरर स्टोरी म्हणून नाही बघायची. ती वाचकाला कशी एक वेगळ्या, काय म्हणतात त्याला, मानसशास्त्रीय पातळीवर खेचते, विचार करायला लावते, हे समजून घेणं महत्वाचं आहे. विश्लेषण सांगतं यात अनेक थर आहेत.
बरोबर. तर मग एकदम मूळ प्रश्नापासून सुरुवात करूया का, जो कथेच्या आणि विश्लेषणाच्या पण केंद्रस्थानी आहे. हा खेकडा नक्की आहे काय? म्हणजे तो खरा आहे की फक्त त्या पात्राच्या मनातलं काहीतरी?
हाच प्रश्न कथेला एका वेगळ्या उंचीवर नेतो बघ. म्हणजे कथा एका व्यक्तीभोवती फिरते, जिला सतत वाटतं की एक खेकड्यासारखं काहीतरी काहीतरी आहे तिच्या मागे. पण विश्लेषण एक खूप महत्वाचा मुद्दा मांडतं इथे, की हा खेकडा कदाचित फक्त बाहेरची भीती नाहीये, तर त्या व्यक्तीचा एकाकीपणा, प्रचंड मानसिक ताण आणि विशेषतः अपराधगंड, म्हणजे आपल्याकडून काहीतरी चूक झाली आहे ही भावना, या सगळ्या गोष्टी इतक्या वाढतात की मग वास्तव आणि भ्रम यातली जी रेषा असते ना, ती पुसट होऊन जाते.
अच्छा, म्हणजे हा खेकडा त्या व्यक्तीच्या आत सुरू असलेल्या वादळाचं प्रतीक बनतो असं म्हणायचंय. म्हणजे न सुटणारे विचार, भीती या सगळ्याचं. विश्लेषण माणसाच्या मनाची गुंतागुंत आणि भीतीचं स्वरूप यावर भर देतं, नाही का?
अगदी अगदी. भीती बाहेरून येते की आपल्या आतूनच तयार होते, हा मुद्दा विश्लेषण अधोरेखित करतं. आणि याच विचाराला धरून विश्लेषण आणखी एक गोष्ट सांगतं की माणूस स्वतःपासून पळू शकत नाही कधीच. तो खेकडा आता खरा असो वा मानसिक, तो त्या व्यक्तीचा पिच्छा सोडत नाही. आणि हेच मटकरी त्यांच्या अगदी खास शैलीतून दाखवतात. विश्लेषण म्हणतं की त्यांची भाषा खूप संयमित आहे, म्हणजे कुठेली अतिरेक नाही, आरडाओरडा नाही, पण ती इतकी भेदक आहे की हळूहळू मनात भीतीची पकड घट्ट होत जाते.
हो, खरे. उगाच घाबरवण्यापेक्षा ही जी सूक्ष्म भीती असते ना, ती जास्त अस्वस्थ करते. मला वाटतं याच संदर्भात विश्लेषणातली एक ओळ खूप महत्वाची आहे. कधीकधी आपण जे पाहतो त्याहून अधिक भीती आपल्याला त्याच्या मागे असलेल्या शांततेची वाटते. या ओळीबद्दल काय म्हणतं विश्लेषण? काय अर्थ याचा?
ही ओळ म्हणजे काय म्हणतात त्याला, मटकरींच्या लेखनाची ताकद दाखवते. विश्लेषणानुसार याचा अर्थ असा की समोर दिसणारा धोका किंवा संकट ठीक आहे, आपण त्याला सामोरे जाऊ शकतो कदाचित, पण त्यामागची अनिश्चितता, ते गूढ, ती न बोललेली शांतता, ती जास्त त्रासदायक ठरते. कथेतील तो खेकडा दिसतो, पण तो का आहे, त्याचा नक्की अर्थ काय, हे सगळं त्या शांततेच्या पडद्याआड आहे. आणि हीच शांतता, हे न कळणंच जास्त भयावह वाटतं, नाही का?
हो ना, अगदी. आणि मला वाटतं म्हणूनच ही कथा वाचकाला फक्त घाबरवत नाही, तर ती कुठेतरी आतून हलवून टाकते.
विश्लेषण म्हणतं की गूढ आणि मानसशास्त्र यांचा जो संगम मटकरी साधतात तो वाचकाला अस्वस्थ करतो, पण त्याचवेळी खिळून ठेवतो. याचमुळे बहुतेक कथेला मिळालेल्या 4.55 स्टार रेटिंगचा उल्लेख पण आहे स्रोतांमध्ये. हे रेटिंग काय सांगतं नक्की?
हे रेटिंग महत्वाचं आहे. विश्लेषण म्हणतं की हे फक्त कथा किती डरावनी आहे हे नाही सांगत, तर ती किती प्रभावी आहे, किती खोलवर परिणाम करते हे दाखवतं. म्हणजे ही कथा अशी वाचून विसरून जाण्यासारखी नाहीये. तिच्यातले विचार, ते प्रश्न, ते मनात घोळत राहतात नंतरही. ती एक अनुभव आहे खरं तर.
तर मग या सगळ्या विश्लेषणाचा सार काय काढायचा? खेकडा ही केवळ एक भय किंवा गूढ कथा नाहीये, तर ती माणसाला स्वतःच्या मनात डोकावून बघायला लावणारी, तिथे दडलेली भीती, अपराधी भावना आणि वास्तवापासून पळण्याची जी आपली वृत्ती असते त्यावर विचार करायला लावणारी एक प्रभावी कलाकृती आहे.
अगदी बरोबर. आणि विश्लेषणाचा शेवटचा मुद्दा पण तोच आहे जो मला खूप महत्वाचा वाटतो. कथेच्या शेवटी जो प्रश्न अनुत्तरित राहतो की तो खेकडा नक्की काय होता, हेच त्या कथेचं खरं यश आहे कदाचित. तो प्रश्न उत्तराची अपेक्षा करत नाहीये, उलट तो वाचकाला स्वतःच्या अनुभवांवर, स्वतःच्या भीतींवर विचार करायला लावतो. कदाचित प्रत्येकाच्या मनात असा एक खेकडा असतो का? आत खोलवर दडलेल्या कोणत्यातरी गोष्टीचं प्रतीक, आपला एकाकीपणा असेल किंवा आपण न स्वीकारलेलं सत्य असेल, त्याचं प्रतीक तर नाही तो? हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे.
खरंय, हा विचार घेऊनच आपण थांबूया आज.